बावधन खुर्द येथील शिंदे पेट्रोल पंपावर अचानक हल्ला चढवण्यात आला. 7 ते 8 जणांच्या टोळक्यानं सुनीलवर खुनी हल्ला चढवला. कुणी लाथेनं मारलं तर कुणी बुक्क्यांनी, कुणी कॉलर धरली तर कुणी शिवीगाळ केली. एकट्या तरुणावर सगळे श्वानासारखे तुटून पडले. हा माथेफिरू तर हातात भली मोठी धारधार कत्तीच घेऊन अंगावर धावून गेलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनील बनपट्टे हा बावधन खुर्द येथील शिंदे पेट्रोल पंपावर वाहनात इंधन भरण्याचं काम करत होता. मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास तो कामावर असताना 7ही आरोपी पेट्रोल भरण्यासाठी आले. यावेळेस आरोपींनी लाईन लावली नाही. आम्ही गावातले आहोत, आमच्या गाडीत पहिले पेट्रोल भर असा दम देत त्यांनी धमकी दिली. या दरम्यान आरोपी आणि सुनीलमध्ये बाचाबाची झाली. आरोपींनी यानंतर चक्क तलवारीचा धाक दाखवून सुनीलला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. सुनीलनं उठून पळ काढल्यामुळे त्याचा जीव वाचलाय, पण या हल्ल्यात तो जखमी झाला. आरोपी फरार आहेत. हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक कधी होणार हाच मूळ सवाल आहे. अजित पवार यांनीही या परिसरात वाढलेल्या गुंडगिरीवर चिंता व्यक्त केली आहे.
राज्यामध्ये, केंद्रात आणि राज्यामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार आल्यापासून माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये तर गुन्हेगारांनी कळस गाठला. वर्षामध्ये 72 खून या माझ्या औद्योगिक नगरीमध्ये झाले. कोण जबाबदार आहे? काय करतात आमदार? आज इथं शिवसेनेचे आमदार आहेत ना, खासदार आहेत ना, भाजपचे आमदार आहेत ना, त्यांचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे. 72 खून होत आहे. हे शहर पिंपरी चिंचवड उद्योग नगरी, कामगार नगरी अशी यांची ओळख, परंतु ती संपली आहे. हे शहर आता क्राईम सिटी झालेलं आहे.
पुणे आणि परिसरात जानेवारी महिन्यात 12 पेक्षा जास्त हत्या झाल्या. हातात कोयता घेऊन पाठलाग करणारा जमाव आणि जीवाच्या आकांतानं धावणारा तरुण पाहून इथली कायदा आणि सुव्यवस्था कशी आहे याचा सहज अंदाज येतो. जीव वाचवण्यासाठी तरुण एका दुकानात शिरला, त्यामुळे त्याचा जीव वाचला. गुंडगिरीमुळे अशा घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिद्धार्थ कलवडी या युवकाचा खून करण्यात आला होता. शहरातल्या विविध भागांमध्ये झालेल्या खून आणि हत्या सत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांचा समावेश होता. त्यामुळे युवकांमध्ये गुंडगिरी वाढली असल्याचं स्पष्ट होत आहे. पुणे जिल्ह्याचे शिवसेना सहसंपर्क प्रमुख बाळासाहेब चांदेरे यांना तलवारीनं केक कापून वाढदिवस साजरा करणं चांगलंच महागात पडलं. मध्यरात्री फटाक्यांच्या आतषबाजीत आपल्या कार्यकर्त्यांसह चांदेरे यांनी भल्या मोठ्या तलवारीनं केक कापला. व्हायरल झालेली ही क्लिप हिंजवडी पोलिसांच्या हाती लागली आणि त्यांनी चांदेरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे केक कापून दहशत पसरवली जाऊ शकते आणि त्यातून कायदा तसंच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी असं कृत्य करणाऱ्यांच्या विरोधात तत्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त RK Padmanabhan यांनी दिले होते. त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला. तर चांदेरे यांनी दहशत पसरवण्याच्या हेतू असल्याचा आरोपाचा इन्कार केला.
एकंदरीतच पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातली वाढती गुंडगिरी ही चिंतेची बाब बनली आहे. नुसता मुळशी पॅटर्न नाही तर इथल्या प्रत्येक भागाचा गुंडगिरीचा स्वतंत्र पॅटर्न बनू लागलाय. हे सर्व पॅटर्न मोडीत काढण्याची आता गरज आहे. Bureau report, TV9 Marathi.